अय
पटके द्या बरं, हे बघ पपया आलाय झाडाला चांगल्या आणि कशी ती काढ राहिले.
काय? अय फटके देऊ का?
आणून खायचे.
पिकल्यावर खाता येतील ना त्या कच्च्या पपयाची काय नुकसान करू राहिले. साहेब पड मामा मारतील.
सांगितलेलं कळत नाही का?
पळा काय आपल्यालाच काम येतील ना खायला.
किती चांगल्या पपया आल्या त्या.
मला थोडी चिट्टी काढायची.
येऊ का तुझ्याकडं? काय करू राहिले?
हे काढतोय गव्हाचं झाड.
का बरं
हे झाडायला आई लागल ना, त्याच्यामुळं पेटवायचंय ते झाडायला आई लागल, त्याच्यामुळं काढून घेऊ.
पेटवायचं आहे का आज?
चांगले झाड आले ना आपले.
पाणी प्यायचे मला.
वनळीचे बाबा आहे तिकडे पाणी पिऊन, आम्ही काम करतोय ना.
इकडं पा, माऊलीचं काय खेळ चालू आहे. इकडं रस्ता आहे का तुला?
आ?
इकडं रस्ता आहे तुला वावरात?
हम्म.
हा,
हम्म.
तिकडे घे सायकल.
नाही, तुम्हाला मारिते ना.
मग तू का बरं पपाया तोडीत होता?
मला फक्त त्याच्यातलं दूध पाहायचं होतं, दूध काढायचं होतं त्या पप्पायचं प्यायचं.
सायकल काढ, तिकडे जाय. काढ सायकल.
नाही.
पेटवायचं इथं.
जाऊ दे ना.
जाय मामाला दाखवा सर द्या.
इकडं लाव सायकल.
लावायची नाहीये, तिथं आणायची आहे.
हो
तिथं रस्ता आहे.
हे तुळशीचं टाकू गाव काढून.
हा तुळशी मोठी तुळस लय मोठी ती का? लहान ठेव, लहान राहू दे.
लय ना अंगाची गोंगा झाली ती.
उपटेल का? उपटणार नाही. उपटल. दोघी धरून उपटा.
पटली हे
तुला मुंग्या असतील बरं.
हा लयच मोठी झाली तिला.
लईच मोठी तुळस होती ती.
मग ते ती जागा सोड सोड.
हे बघ मुंग्या पा किती निघाल्या त्याच्यातून.
राहू दे.
कुठे
हे बघ.
मोबाईल चढली
हे बघ, हे बघ, हे
कुठे मुंगे?
गाडी गाडी.
बघ, हे बघ.
अरे हा, गेगड्या मुंग्या आहे त्या.
हे बघ. घे, घे, घे. चावले तर फोडच येते डायरेक्ट.
जीव चालला इकडं, घाम पाणी इकडं.
खटाळा आला काय
माझ्या सायला नळी काढून द्या वान पाणी प्यायला.
असा?
ते झाड जातील ना जळून आई लागली तर, त्याच्यामुळं चाललंय काम.
हा मग
ते असं इथपर्यंत होत ते झाडाला आई लागलं का जळून जाते, म्हणून काढून वावर फेकायचं, म्हणजे ते इकडे पेटल म्हणून चाललंय.
हा
आपण काढून टाका झाड जळते म्हणून काढून राहिले. त्यात घाम पाहिले किती आलाय मला. कधी वावरात काम करीत नाही, कधी शेणावर.
हा मग आज
झाडामुळे जीव काढायची पाळी आली.
एवढ्या मागाचे नर्सरीतून झाड आणले तुम्ही, ते आई लागले का जातील जळून.
मला पाणी
हा ते ते वरचे राहू दे, आता चालेल.
काटे त्याला काय. हा येवा ना.
खालचे खालचे थोडे थोडे छाट चांगलं आलंय ते आता मग.
ते झाड असंही काही कामाचं नाही.
ते खालचं खालचे तोडले तरच ते वर वाढत.
नाही हो, नाही चांगलं आहे, शोच आहे. शुभ राहते, शुभ राहते ते. नाही तोडू, शो चांगला दिसतो का हो?
हम्म ते खालचे तोडले ना
आपाप आलाय ते, मी तीन टाइम तोडलं तरी आले. नका तोडू, जेव्हा येईल खालचं तोडू.
म्हणजे ते लय साय वाट नाही दिसणार. इथून आले खाली लपण झालं ना त्याला.
हा हा ते काळचा म्हणतोय काढून टाक त्याला.
त्याला फळ येतं पण ते चांगलं येत नाही ना फळ.
नाही बरं
येईल आता दुसरनी, ते पहिले फळ तसं झालं.
ये पहिल्यांदा आला का त्याला बार.
हम्म पहिल्यांदा आलं होतं, पहिल्यांदा एवढंच होत होतं त्याला, कळ्या आल्या त्या का.
हम्म सावड्याने सोडल्या होत्या ना.
चला करे
डाळी चांगले दिसत.
काय तुझ
थोडस असं खनभरा डाळून दे
हा
मस्त पाहिजे नाही, मला पाहिजे.
बरं ते. हा आणायचं आणायचं आपल्याला. आता गावात गेलो का याला चहा पाण्याचं पाणी रोज राहतो तर भारी आला.
नाही रे, दे ना.
हम्म
सांग ना त्याला मामाला.
तो निघाला का? निघाला तो
नाही काय तुम्ही इकडे गाडी द्या तुम्ही ना तुमच्या.
काय? अरे
पा किती भारी दिसत आहे.
येड आहे का?
घरी याला पाणी पाहते. हो तिच्या घरी नाही तिकडे याला पाणी पाच चल. नको गं. होय त्याला पाणी.
या बा झाड पा किती भारी दिसू राहिलं भाऊ.
हम्म
छाटलं ना ते.
उंचीला जाईल ते आता ना.
हा वाढल खालचे जर पानं छाटले का मग झाड वर वाढत राहत.
गवतीच्याही भारी आलं.
लय भारी वाढलं.
हम्म मस्त बोंद झालाय त्याचा.
तो का तिकडे एक लावला त्या इकडं.
हम्म
हो इकडं इकडे ते तिकडे लावलं, ते तिकडे आलं नाराज.
हा एक पुढे एक. हम्म घराच्या पुढे पण.
कुठे लावलं तरी येतो त्या.
गवती काय येतो.
ते तिकडे लावलं चिकू येऊ राहिले पा आता, मला काहीच नाही आलं बा.
हम्म
किती भारी फुटलं बा.
कळ्या आल्या ना त्याला.
त्याच्यामुळे गतपणामुळे दिसत नव्हतं ते आपल्याला.
इथं खाली मुंग्या आहे बरं का.
हा ना.